कागलमध्ये धक्कादायक घटना. 5 घरात चोरी, 2 ठिकाणी प्रयत्न. कागल दि. 17. कागल शहरातील शिवाजीनगर येथे रात्रीच्या अंधारात चोरट्यांनी धुमाकूळ घातला. 3 घरातून रोख रक्कम आणि दागिने चोरले गेले, तर 2 घरात चोरीचा प्रयत्न झाला. आनंदा माने, श्रीमंती बाबर आणि हिंदूराव कांबळे यांच्या घरातून चोरी झाली, तर सुरेश पसारे आणि गिरीश पोवार यांच्या घरात चोरीचा प्रयत्न झाला. चोरट्यांनी कपाट फोडून तिजोरी उघडण्याचा प्रयत्न केला. एकच रात्री 5 ठिकाणी चोरी. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. चोरट्यांनी बंद घरे लक्ष्य केले. सकाळी ही घटना उघडकीस आली. पोलिसांचा पंचनामा. कागल पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. नागरिकांनी पोलिसांना मदत करण्याची विनंती केली आहे. नागरिकांची मागणी. नागरिकांनी या भागात पोलिसांनी गस्त वाढवून चोरट्यांना पकडावे अशी मागणी केली आहे.